नमस्कार. सध्या राज्यामध्ये एका बातमीने भरपूर वेग धरलाय, तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे लवकरच एकत्र येऊ शकतात. सध्या भरपूर बातमी पसरती की येणाऱ्या काळामध्ये लवकरच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहे. परंतु याचबरोबर अजून एक माहिती समोर येते, ती म्हणजे उद्धव ठाकरे लवकरच महाविकास आघाडीला रामराम करू शकतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला चर्चा करूया. आता एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे म्हणाले की एकत्र येण्यास काही हरकत नाही, हा काही मोठा विषय नाही. आणि त्यानंतर 2 ते 3 तासाच्या आतच उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली, सकारात्मक प्रतिक्रिया दिली. अर्थातच दोन्ही हातांनी टाळी वाजलेली आहे. परंतु ही सुद्धा बातमी पसरतीये की उद्धव ठाकरे लवकरच महाविकास आघाडीला रामराम करू शकतात. आधीच नाराजीचं सत्र सुरूच आहे, महाविकास आघाडीमध्ये नाराजीचं सत्र सुरूच आहे. आणि जर हे गठबंधन झालं, अर्थातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं गठबंधन झालंच तर नक्कीच ते महाविकास आघाडी सोडणार. आता महाविकास आघाडीमध्ये नाराजी सत्र हे काही नवीन नाहीये, वेगवेगळ्या कारणावरून नाराजी ही व्यक्त करण्यात आली आहे. आता भरपूर दिवस झाले त्याला, परंतु एक घटना आहे, ती म्हणजे दिल्ली इथे एका पुरस्कार सोहळ्यात शरद पवार आणि एकनाथ शिंदे हे आपल्याला एकत्र दिसले. एवढंच नाही तर शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून नाराजी व्यक्त करण्यात आली. संजय राऊत यांनी तर पत्रकार परिषद घेऊन नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर तर शरद पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती की कोणाच्या सत्कारासाठी परवानगीची गरज नाही आणि जर परवानगीची गरज असेल तर मीही लक्षात ठेवीन, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली होती. तर नक्कीच महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या कारणावरून टीका किंवा प्रतिउत्तर ही झाली आहे. परंतु उद्धव ठाकरे यांचा पक्ष महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याची विविध कारणे शोधत असल्याचं दिसतंय. सध्या हे चित्र समोर येतंय. आता मागे काही महिन्यापूर्वी स्वतः संजय राऊत यांनी घोषणा केली होती की मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका या स्वबळावर लढू, अशी त्यांनी घोषणा केली होती. आणि त्यानंतर विविध बैठका झाल्या, महाविकास आघाडीच्या विविध बैठका झाल्या, ते सुद्धा वेगवेगळ्या झाल्या, एकत्र नाही झाल्या. आधी जर आपण पाहिलं तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची झाली, त्यानंतर शरद पवार आणि नाना पटोले यांची झाली आणि त्यानंतर कुठं संयुक्त बैठक झाली. तर त्यावरून सुद्धा चित्र स्पष्ट होतं की महाविकास आघाडी ही एकत्र नाहीये. आणि जर खरंच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला महाविकास आघाडीमधून बाहेर पडायचंय तर त्यांच्यासाठी आता सध्या हे कारण आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती. बऱ्याच वेळेस उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्वबळावर लढण्याचा जो निर्णय किंवा जी घोषणा झाली होती त्याला अप्रत्यक्षपणे होकार दर्शवला होता. आता वळूया उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर. आता उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायचं असेल तर एक अट ठेवली आहे, अप्रत्यक्षपणे एक अटच आहे ती. उद्धव ठाकरे म्हणाले होते, माझं तर मत असं आहे की मराठीसाठी महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडण तुम्ही बाहेर गेल्यावर बातम्या वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो. परंतु माझी एक अट आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेस सांगत होतो की महाराष्ट्रामधून गुजरातला सर्व व्यवहार, सर्व कारभार जात आहे, तेव्हा जर विरोध केला असता ते सरकार तिथे बसलं नसतं. आज तिथे महाराष्ट्राच्या हिताचं विचार करणारं सरकार असतं आणि तसेच राज्यात सुद्धा आपल्या हिताचा विचार करणारं सरकार आपण बसवलं असतं. त्याच वेळेला काळे कारभार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, नंतर पाठिंबा काढून घ्यायचा आणि नंतर परत तडजोड करायची, हे नाही चालणार. महाराष्ट्राचं हित मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, स्वागत मी करणार नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण भरपूर गाठीभेटी वाढल्या होत्या. त्याला घरी मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचा आदर स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिल्यांदा ठरवा, मग महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करा, असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. आता ही अट जर उद्धव ठाकरे यांनी ठेवली आहे, अप्रत्यक्षपणे सांगायचं झालं तर महायुतीपासून थोडं वेगळं व्हा अशीच अट ही, तर नक्कीच राज ठाकरे ही सुद्धा अट ठेवू शकतात की महाविकास आघाडीमधून बाजूला व्हा. त्यामुळे कोणतीही गोष्ट घडू शकते. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सोडणार का व तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.